बघू शकताय किती छान असा आपला मऊ लुसलुशीत एकदम पुरणपोळीसारखाच आलू पराठा इथे बनवून तयार झालेला आहे. कुणाला समजणार सुद्धा नाही ही आलू पराठा आहे की पुरणपोळी. आणि कितीही पातळ लाटला, कितीही तुम्ही सारण भरलं तरी बटाटा बाहेर येणार नाही किंवा आलू पराठा अजिबात फुटणार नाही, वातड होणार नाही. एकदम मऊ लुसलुशीत पराठ्यासाठी खास टीप आपण यामध्ये बघितलेली, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे नवीन बटाटा आता सध्या मार्केटमध्ये येतोय आणि नवीन बटाट्याचा पराठा खायला एकदम चविष्ट लागतोय. एक किलो मी इथे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले. नंतर ना कुकरमध्ये आपल्याला बटाटे घालून बटाटे बुडतील एवढंच पाणी आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे आणि साधारणतः पाच सहा शिट्ट्या घेऊन आपल्याला बटाटा इथे शिजवून घ्यायचा. आता बटाटा शिजवताना यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे बटाटा पटकन तर शिजला जातो पण बटाट्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर बटाटा इथे शिजायला लावलेला आहे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये ना रवा घातलेला नाही मैदा घातलेला आहे, फक्त गव्हाचं पीठ घालायचं आहे घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि दोन पळ्या तेल घालायचे. तेल घातल्याच्या नंतरनं आपल्याला पूर्ण पिठाला हे तेल चोळून घ्यायचं आहे. जसं आपण शंकरपाळीचं पीठ तेल किंवा तूप लावून चोळतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ तेल घालून घातलं की व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं. म्हणजे जो पराठा असतो तो एकदम खुसखुशीत येतो, मऊ येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परा पराठा वातड अजिबात होत नाही आहे. त्यानंतर ना पाणी घालायचं आहे आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपण बटाट्याचा पराठा बनवतोय, त्यामुळे पीठ शक्यतो जे आहे घट्ट मळून घ्यायचे. पराठा आपण बनवत असताना सारण जे असतं ते आपलं जरासं ओलसर असतं आणि पातळ लाटताना बाहेर येण्याची शक्यता असते. अशा वेळेस आपल्याला पराठ्यासाठी हे पीठ जे आहे ना घट्ट मळायचे, म्हणजे पुर चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आणि अर्धा तास पीठ भिजायला ठेवायचं. तोपर्यंत आपल्या इकडे बटाटे शिजले होते, गार झाले, त्यानंतरनं सोलून घेतले. इथे बघू शकता बटाट्याला चिरा वगैरे अजिबात नाही गेल्या. बटाटा फोडताना तुम्हाला जाणवत असेल जरासा हाताला असा कडक लागतोय. या पद्धतीनेच बटाटे उकडून घ्यायचे. जास्त जर उकलेपर्यंत बटाटे उकडून घेतले तर मग तुमचं सारण पातळ होणार आहे. आता मसाले बघूया. हळद, हिंग, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, मिक्स मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतरनं आमचूर पावडर यामध्ये आवर्जून घालायची आहे. एक चमचा पिठी साखर, एक चमचा चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे आपल्याला लागणारे बेसन पीठ, आलं लसूण हिरव्या मिरचीचा एक ठेचा आपल्याला इथे लागणार आहे. आता बेसन पीठ का घालायचं तुम्हाला सांगते. बेसन पीठ घातल्यामुळे पराठा तर खायला चविष्ट लागतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाट्यातला जो ओलसरपणा असतो तो बेसन पीठ कमी करतं आणि मग आपलं जे सारण बनतं ते अगदीच असं पुरणासारखं सुक्कं बनतं, ज्याने आपला पराठा फुटत नाही आणि बेसन पीठ घातल्यामुळे बरा पराठा चांगला मऊ लुसलुशीत राहतो. मोठी एक पळी तेल घालायचे, त्यामध्ये सगळे मसाले घालून घ्यायचे आणि हलवून घ्यायचं. कोथिंबीर घालायची आणि फोडून घेतलेला बटाटा घालून आपल्याला मॅचरने पूर्णासारखा बटाटा इथे बारीक करून घ्यायचा. इथे बघू शकता तुम्ही एकदम बारीक करून घेतलेला आहे. सगळ्यात पहिलं तेलामध्ये बेसन चांगलं भाजून घ्यायचं, आलं लसणाचा ठेचा घालायचा आणि मग कोरडा मसाला यामध्ये घालून बटाटे घालून व्यवस्थित मॅचरने फोडून झाकण ठेवायचं आणि साधारणतः दहा मिनटं तरी भाजी चांगली वाफेवरती परतून घ्यायची, म्हणजे चांगली वाफवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी वाफवली गेलेली आहे आणि मस्त असं आपलं आता हे बटाट्याचं सारण जे आहे ते आपलं बनवून तयार झालेलं आहे. गार करायला ठेवलं तर थोड्या वेळासाठी, गार झाल्याच्या नंतरनं बघू शकता सारण एकदम कोरडं झाले. आता परत एकदा पिठाला तेलाचा हात लावायचा आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे पळपाट. मळून घेतल्याच्या नंतरनं सेम आपण जसं पुरणपोळीला बनवतो, उंडा तयार करतो, तसंच आपल्याला इथे उंडा तयार करायचा आहे. तुम्हाला हवं तितकं सारण तुम्ही इथे भरू शकता, पण पिठाचं प्रमाण सारणापेक्षा जास्त अजिबात घ्यायचं नाही, तर कमी घ्यायचं आहे आणि सारण जास्त घ्यायचं आहे. आणि हलक्या हाताने कडेने लाटायचा, म्हणजे सगळ्यात पहिला कडेने लाटला की मग पराठा आपला फुटत नाही आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मध्ये लाटायचा. बघू शकता किती पातळ असा आपला हा पराठा बनवून तयार झालेला आहे. सारण तुम्ही इथे बघू शकता. अनेक जणींचं काय होतं, जेव्हा पराठा लाटायला घेतला जातो तेव्हा पिठातनं सारण बाहेर निघतं, इथे अजिबात तसं झालेलं नाही. म्हणूनच आपल्याला त्यामध्ये दोन चमचे किंवा तीन चमचे बेसन पीठ तेलामध्ये चांगलं भाजून यामध्ये घालायचं, म्हणजे सारण कोरडं होतं, पराठा खायलाही चविष्ट लागतो आणि अजिबात फुटत नाही. चांगलं तेल तूप लावून खरपूस भाजायचं आणि शक्यतो पराठा भाजत असताना गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे चांगला असा फुगतो, खरपूस भाजला जातो. तर या पद्धतीने आज आपण नाश्त्यासाठी म्हणा किंवा टिफिनसाठी म्हणा किंवा संध्याकाळच्या छोट्याशा जेवणासाठी म्हणा, छान असा तुम्ही हा बटाट्याचा पराठा इथे बनवू शकताय. बघू शकताय किती खरपूस भाजला गेलेला आहे, मस्त अशा पुरणपोळीसारखाच बनला गेलेला आहे. कोणाला वाटणार सुद्धा नाही की हा आलू पराठा आहे की पुरणपोळी. सेम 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 पुरणपोळीसारखाच दिसतोय. छान दह्याबरोबर तुम्ही हा पराठा खाऊ शकता.